इसवी सन पूर्व चारशे त्र्याऐंशीच्या सुमारास सिद्धार्थ गौतम बुद्धांचे कुशीनगरमध्ये महापरिनिर्वाण झाले. तेव्हा एक महान आध्यात्मिक युग संपले. परंतु त्यांच्या मृत्यूनंतर जो वाद निर्माण झाला तो त्यांच्या शिकवणीबद्दल नव्हता, तर त्यांच्या शरीराच्या अस्थींच्या वाटपाबाबत होता. हा संघर्ष फक्त श्रद्धेचा नव्हता, तर त्या काळातील राजकीय आणि सामाजिक दृष्टिकोनातूनही खूप महत्त्वाचा होता. हा लेख बुद्धांच्या अस्थींसाठी झालेल्या वादाची ऐतिहासिक पार्श्वभूमी, त्यातील घटक आणि पुढील प्रभाव स्पष्ट करतो. महापरिनिब्बान सुत्त, पाली त्रिपिटकातील एक प्रमुख ग्रंथानुसार बुद्धांचे कुशीनगर येथे निधन झाले. स्थानिक मल्ल गणराज्याच्या लोकांनी मोठ्या श्रद्धेने त्यांचा अंतिम विधी केला. बुद्धांना चक्रवर्ती राजासारखी अंत्यसंस्कारांची प्रतिष्ठा देण्यात आली, कारण ते आध्यात्मिक दृष्टीने सार्वभौम होते. तेव्हा त्यांच्या दहनानंतर उरलेल्या अस्थी व राखेसाठी मोठा वाद निर्माण झाला, कारण त्या अस्थींना त्यांच्या अनुयायांकडून अतिशय पवित्र मानले जात होते. बुद्धांच्या अस्थी प्रथम कुशीनगरच्या मल्ल लोकांकडे होत्या. त्यांनी त्या वाटायला नकार दिला, कारण बुद्धांचा मृत्यू त्यांच्या भूमीत झाला होता. पण इतर सात राज्यांनी गणराज्यांनी त्यावर आक्षेप घेतला आणि वाटा मागितला. हे आठ पक्ष खालीलप्रमाणे होते. एक. मल्ल, कुशीनगर, मूळ अस्थिधारक. दोन. मगधाचे अजातशत्रू, बलाढ्य राजा आणि बुद्धांचे अनुयायी. तीन. लिच्छवी, वैशाली, एक प्रसिद्ध गणराज्य. चार. शाक्य, कपिलवस्तू, बुद्धांचे मूळ कुटुंब. पाच. बुली, अल्लप्व. सहा. कोली, रामग्राम, बुद्धांच्या मातृकुळाचे ठिकाण. सात. मल्ल, पावा, कुशीनगर मल्लांचे नातेवाईक. आठ. ब्राह्मण, वेतद्वीप, धार्मिक अधिकार सांगणारे ब्राह्मण. या सर्वांनी आपला हक्क सांगितला आणि वाद चिघळला. या वाढत्या वादात ब्राह्मण दोन यांनी हस्तक्षेप केला. त्यांनी आपली शहाणपणाची आणि धार्मिक प्रतिष्ठा वापरून सर्वांना शांततेने अस्थी वाटण्यास तयार केले. त्यांनी बुद्धांच्या अस्थी आठ समान भागात वाटल्या आणि प्रत्येक गटाने त्या आपल्या प्रदेशात स्तूप बांधून ठेवल्या. त्या स्तूपांचे नंतर तीर्थक्षेत्र म्हणून महत्त्व वाढले. दोन ब्राह्मणाने वाटपासाठी वापरलेली मूळ घागर स्वतःकडे ठेवली आणि त्यावरही स्तूप बांधला, नववा स्तूप. नंतर मौर्य वंशाने चितेवर उरलेली राख गोळा करून आपला दहावा स्तूप बांधला. बुद्धांच्या अस्थी फक्त स्मृती नव्हत्या, तर त्या बुद्धांच्या आध्यात्मिक शक्तीचे प्रतीक मानल्या जात.
त्या श्रद्धा, पूजा आणि पुण्यप्राप्तीचे साधन झाल्या. त्या ठिकाणी स्तूप उभे राहून बौद्ध धर्माच्या प्रसाराचे केंद्र बनले. राज्यकर्ते आणि गणराजे या अस्थींच्या आधारे धार्मिक मान्यता व राजकीय प्रतिष्ठा मिळवत असत. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात महान सम्राट अशोक यांनी हे स्तूप उघडले आणि अस्थी पुन्हा संकलित करून चौऱ्याऐंशी हजार स्तूपांमध्ये वाटल्या. या घटनांनी बौद्ध धर्म भारतासह श्रीलंका, मध्य आशिया आणि आग्नेय आशियात पोहोचला. स्तूप ही बौद्ध स्थापत्यशास्त्राची प्रमुख चिन्हे बनली. अस्थिपूजा ही बौद्ध भक्तीमध्ये महत्त्वाची परंपरा झाली. बुद्धांच्या अस्थींसाठी झालेला वाद हा श्रद्धा आणि सत्तेचा संगम होता. पण या वादामुळेच संपूर्ण भारतभर आणि पुढे आशियात स्तूपांची निर्मिती झाली, जे बौद्ध धर्माच्या प्रसारात महत्त्वाचे ठरले. ज्या अस्थी एकेवेळी संघर्षाचे कारण होत्या, त्या पुढे धर्माच्या एकतेचे आणि जागतिक प्रसाराचे साधन बनल्या. बुद्धांचे स्मरण हे फक्त मनात नव्हते, तर भूमीमध्येही साकार झाले. बुद्धांच्या अस्थींच्या दहा मूळ स्तूपांचे स्थान. एक. राजगृह, राजगीर, बिहार, मगधाचा राजा अजातशत्रूने प्राप्त केलेली अस्थी. दोन. वैशाली, बिहार, लिच्छवी गणराज्याने प्राप्त केलेली अस्थी. तीन. कपिलवस्तू, उत्तर प्रदेश, नेपाळ सीमा, शाक्य कुळाने म्हणजेच बुद्धांच्या मूळ घराण्याने घेतलेली अस्थी. चार. रामग्राम, नेपाळ, कोली वंश, बुद्धांचे मातृकुळ. पाच. अल्लक्प, स्थान अज्ञात, बुली गणराज्याने प्राप्त केलेली अस्थी. सहा. वेतद्वीप, स्थान अज्ञात, ब्राह्मण समुदायाने घेतलेली अस्थी. सात. पावा, उत्तर प्रदेश, दुसऱ्या मल्ल गणराज्याने प्राप्त केलेली अस्थी. आठ. कुशीनगर, उत्तर प्रदेश, जिथे बुद्धांचे महापरिनिर्वाण झाले, त्या मल्ल लोकांनी राखलेली अस्थी. नऊ. दोन ब्राह्मणांचा घटस्तूप. स्थान दोन गाव, सिवान जिल्हा, बिहार. बुद्धांच्या अस्थींच्या वाटपात मध्यस्थी करणाऱ्या ब्राह्मण दोन यांनी वापरलेला घट स्वतःकडे ठेवून त्यावर स्तूप बांधला. हा स्तूप आजही दोन गावात अस्तित्वात आहे. बिहार सरकारच्या अधिकृत पर्यटन संकेतस्थळानुसार हा स्तूप सिवान जिल्ह्यातील दोन गावात आहे. दहा. मोरियांचा अंगार स्तूप, राखेचा स्तूप. स्थान पिप्पलिवन, सध्याचे स्थान अचूकपणे निश्चित नाही. बुद्धांच्या चितेवरून उरलेली राख मौर्य वंशीयांनी प्राप्त केली आणि पिप्पलिवन येथे त्यावर स्तूप बांधला. या स्तूपाला अंगार स्तूप, एम्बर स्तूपा असेही म्हणतात.
अनेक विद्वानांच्या मते पिप्पलिवनचे संभाव्य स्थान पिपरिया गावाजवळील रामपूरवा, पश्चिम चंपारण, बिहार येथे असावे.